New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आनंद शांती बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था कोल्हापूर यांनी आज इचलकरंजी नगरीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयास सदिच्छा भेट देऊन त्यांच्या संस्थेच्या वतीनं रुग्णालयातील क्षयरोग विभागास संगणक संच भेट देण्यात आला. तसेच I D B I bank शाखा शाहूपुरी यांच्या वतीनं सी एस आर फंडातून रुग्णालयातील क्षयरुग्णांसाठी तीनशे नग हातरुमाल देण्यात आले. संस्थेच्या वतीने संस्था स्थापन झाल्यापासून आज अखेर आरोग्य क्षेत्रात बाराशेहून अधिक उपक्रम राबवले आहेत, तर एकूण पाच हजारहून अधिक उपक्रम राबवले आहेत. यावेळी रुग्णालयाच्या क्षयरोग तज्ज्ञ डॉक्टर मानसी कदम यांनी रुग्णालयातील चालू असलेल्या सोयी सुविधांची थोडक्यात माहिती दिली. राजर्षी शाहू गव्हर्नमेंट सर्वंट बँकचे अध्यक्ष व विद्यमान संचालक मधुकर श्रीपती पाटील यांच्या हस्ते संगणक संच व रुमालचे वितरण करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांनी संस्थेचे अध्यक्ष श्री भगवान गुरव, कार्याध्यक्ष माधुरी खोत, संचालिका अरुणा पाटील यांचे आभार मानले. याप्रसंगी निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहानी, शरीर विकृती शास्त्रज्ञ डॉक्टर प्रकाश मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बागवान, रुग्णालयाचे प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील, सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक भारत शिंदे, क्षय विभागातील सचिन जाधव, संभाजी वरुटे आदी उपस्थित होते.